केंद्र सरकारचं महाराष्ट्र फर्स्ट धोरण बघायला मिळालेलं आहे, कारण केंद्र सरकारनं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी जो निधी टाकला त्याच्यामध्ये सर्वाधिक निधी हा महाराष्ट्राला देण्यात आलेला आहे, तो आहे एक हजार चारशे ब्याण्णव कोटी रुपये. आता हा निधी कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे की पंधरा वीस दिवसापूर्वी जे काही शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं होतं, याच्यामध्ये महापूर आला होता, पूर आला होता, सततचा पाऊस आला होता, खूप पाऊस आला होता, नदीकाठचं क्षेत्र वाहून गेलं होतं आणि त्याच्यामध्ये लोकांचं हळद असेल, cotton असेल, soybean असेल, फळबाग असेल, इतर पिकं असतील, या सर्व पिकांचं अतोनात नुकसान झालं होतं आणि या अतोनात नुकसानीला त्या ठिकाणी पंचनामे झाले होते. पंचनामे हे तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांच्या माध्यमातून करण्यात आले होते आणि ते पंचनामे तात्काळ मग त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याकडे, जिल्हाधिकाऱ्याकडनं विभागीय अधिकाऱ्याकडे, विभागीय अधिकाऱ्याकडनं त्या ठिकाणी ते आपल्या मुख्य सचिवाकडं आणि मुख्य सचिवाकडनं मग तो डाटा केंद्राला, अशा पद्धतीचं ते ती चेन आहे. आणि त्या पद्धतीनं महाराष्ट्र फर्स्ट या धोरणानुसार केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना ताबडतोब नुकसान भरपाई म्हणून चौदाशे ब्याण्णव कोटी रुपयाची तरतूद केली आहे आणि तात्काळ ही त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकल्या जाणार आहेत. आता नेमक्या कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाणार आहे, तर मागच्या पंधरा वीस दिवसाच्या आधी जी काय नुकसान झालं होतं, जो काय पूर आला होता, अशामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि त्या त्या शेतकऱ्यांचा जो काय त्या ठिकाणी पंचनामा झाला त्या त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक हजार चारशे ब्याण्णव कोटी रुपये त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून टाकले जाणार आहेत. केंद्र सरकारनं कोणत्या राज्याला किती निधी टाकलेला आहे ते आपण जाणून घेऊयात. त्याच्यामध्ये पश्चिम बंगालला चारशे अडुसष्ट कोटी रुपये देण्यात आलेले आहेत, त्यानंतर त्रिपुराला पंचवीस कोटी, तेलंगणाला चारशे सोळा कोटी रुपये देण्यात आलेले आहेत, सिक्कीमला तेवीस कोटी देण्यात आलेले आहेत, नागालँडला एकोणीस कोटी, मिझोरमला एकवीस कोटी देण्यात आलेले आहेत, मणिपूरला पन्नास कोटी, केरळला एकशे पंचेचाळीस कोटी, हिमाचल प्रदेशला एकशे एकोणनव्वद कोटी, गुजरातला सहाशे कोटी देण्यात आलेले आहेत, बिहारला सहाशे पंचावन्न कोटी देण्यात आलेले आहेत, आसामला सातशे सोळा कोटी देण्यात आलेले आहेत, आंध्र प्रदेशला एक हजार छत्तीस कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर सर्वाधिक महाराष्ट्राला एक हजार चारशे ब्याण्णव कोटी रुपयाची केंद्र सरकारकडनं मदत ही तात्काळ देण्यात आलेली आहे. आता ज्या शेतकऱ्यांचा सततचा पाऊस, अतिमुसळधार पाऊस, पूर, महापूर, शेतामध्ये पाणी साचणं इत्यादी गोष्टीमुळे नुकसान झालेलं आहे आणि त्यांचा पंचनामा जर झालेला असेल तर त्यांना दुहेरी मदत मिळणार आहे. पहिली म्हणजे राज्य सरकारची मदत त्यांच्या खात्यामध्ये पडणं सुरू झालेली आहे. एकशे अडतीस कोटीपेक्षा जास्त रुपये वितरित झालेले आहेत, बाकीचे वितरित होत आहेत आणि ते आपल्याला माहिती आहे त्या ठिकाणी तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर प्रमाणे ती मदत मिळते आहे. आणि दुसरं म्हणजे आणि तीन हेक्टरची मर्यादा आहे. आणि दुसरं म्हणजे आता केंद्राकडनं एक हजार चारशे ब्याण्णव कोटी रुपये परत त्या शेतकऱ्यांना ते ॲडिशनल मदत मिळणार आहे. त्यांचं जे नुकसान झालं ते नुकसान भरून निघू शकत नाही, परंतु केंद्र आणि राज्यानं जी काय तत्परता दाखवली त्याबद्दल त्यांचे आभार मानले पाहिजे. सौर कृषी वाहिनीसारखी योजना असेल किंवा इतरही बळीराजासाठी राबवण्यात येणाऱ्या योजना असेल याची अजून प्रभावीपणे अंमलबजावणी होणं गरजेचे आहे. शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये अजून बदल झालेला आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. अनेक लोक आता कमेंट्समध्ये मला ट्रोल करताना पण दिसतील की तुम्ही सरकारचे प्रवक्ते कधीपासून झाले, परंतु चांगल्याला चांगलं म्हणणं आणि वाईटाला तोंडावर सुनावणं ही माझी भूमिका नेहमी असते आणि ती मी ठेवतो. जिथं चुकतं तिथं मी जोडतो सुद्धा आणि जे काय चांगलं काम होतं त्याचं कौतुक सुद्धा केलं पाहिजे. तुर्तास थांबतो आपल्या जागेवर आपला dnyaneshwar kharat patil. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या फेसबुकच्या पेजची लिंक आहे, छोट्या मोठ्या अपडेट त्या ठिकाणी देत असतो, त्या ठिकाणी भेट देऊन फॉलो करून ठेवा. धन्यवाद.